Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Tak च्या हेडलाईन्स टुडेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज काही महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत. तर कालपासून मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने जो नवीन जीआर काढलेला आहे त्यावरून सुद्धा महाराष्ट्रामध्ये राजकारण पेटल्याचं पाहायला मिळत आहे. सरकारमधले अनेक मंत्री हे वेगवेगळी भूमिका घेत असल्यामुळे सुद्धा सरकारची कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ओबीसी आंदोलक सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. याच संदर्भात आपल्याला आज दिवसभरातल्या 4 ते 5 महत्त्वाच्या घडामोडी जाणून घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने पहिली जी बातमी आहे की मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने जो जीआर काढला आहे त्यावरून मंत्र्यांमध्ये एक प्रकारे मतभेद असल्याचं दिसून येत आहे. छगन भुजबळ यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे, ते सुप्रीम कोर्टात जाण्याची मागणी करतायत किंवा त्यांची तशी त्यांनी भूमिका घेतली आहे. काही मंत्री जे आहेत ते त्यांच्या भूमिकेला विरोध करतायत. दुसरी महत्त्वाची बातमी काय आहे तर छगन भुजबळ यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. यापूर्वी छगन भुजबळ यांना नाशिकमध्ये त्यांच्या फार्म हाऊसवरती सरकारने पोलीस सुरक्षा देण्याची तयारी दर्शवलेली होती, परंतु त्यावेळेला छगन भुजबळ यांनी त्यांची सुरक्षा नाकारली आणि आता ज्या वेळेला मराठा विरुद्ध ओबीसी राजकारण महाराष्ट्रामध्ये पेटल्याचं पाहायला मिळतं त्यावेळेला छगन भुजबळ यांनी सुरक्षा स्वीकारलेली आहे आणि आता त्यांच्या ताफ्यामध्ये किंवा त्यांच्या फार्म हाऊसच्या सगळ्या परिसरामध्ये पोलीस हे कडेकोट पहारा देणार आहे. पण आता तिसरी महत्त्वाची बातमी काय आहे तर त्या आता ओबीसी आंदोलनकर्ते laxman hake हे आजपासून बारामतीमध्ये आंदोलन करणार आहे. त्यांच्या सोबतीला अनेक अशा ओबीसी संघटना आहेत ज्या त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. आजपासून हे आंदोलन सुरू होत असलं त्यामुळं नागपूरमधलं कालचं जे बबनराव तायवाडे यांचं उपोषण मंत्री अतुल सावे यांनी सोडवलेलं असलं तरी सुद्धा आता सरकारसाठी अजून एक टेन्शन वाढवणारी बातमी आहे, कारण laxman hake हे मैदानात उतरलेले आहेत, रस्त्यावर उतरून ते सरकारच्या विरोधात भूमिका घेणार आहेत. त्यांची मागणी काय तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये ही त्यांची प्रामुख्याने ही मागणी आहे. तायवाडे यांची भूमिका जरी थोडी सोज्वळ असली तरी सुद्धा छगन भुजबळ, laxman hake सातत्याने सरकारच्या त्या नव्या जीआरला विरोध करताना पाहायला मिळतात. आणि सगळं ओबीसी नेते जरी नाराज झालेले असले, चौथी आपली महत्त्वाची बातमी त्याच्यावरच आहे, कारण ओबीसी नेत्यांनी सरकारच्या नव्या जीआरवरती आक्षेप घेतलेला असला तरी सुद्धा devendra fadnavis यांनी मात्र नव्या जीआरबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे की आम्ही manoj jarange patil जे मराठा आंदोलन करते आहेत त्यांची सरसकट आरक्षणाचा जो सरसकट आरक्षण देण्याची जी त्यांची मागणी होती ती मागणी आम्ही स्वीकारलेली नाही आहे. आम्ही जो नवीन जीआर जारी केलेला आहे त्यामुळं ओबीसी समाजाच्या हक्कावरती किंवा त्यांच्या आरक्षणावरती कुठलीही गदा येत नाही. ज्यांच्याकडे वैध पुरावे आहेत त्यांनाच आम्ही हे आरक्षण देणार असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलेलं आहे. तर आपण पहिल्या बातमीपासून सुरुवात करूयात, जी बातमी खऱ्या अर्थानं छगन भुजबळ यांच्या संदर्भातली आहे.
ज्या वेळेला नवा GR जारी करण्यात आलेला होता त्यावेळेला त्या GR वरती छगन भुजबळ यांनी आक्षेप घेतला आणि त्यानंतर त्यांनी उघडपणे माध्यमांमध्ये बाजू मांडायला सुरुवात केली की हा GR कशा पद्धतीने ओबीसींच्या हक्कावरती एक प्रकारे गदा आणतो आहे. त्याच वेळेला जे मराठा उपसमितीचे अध्यक्ष होते राधाकृष्ण विखे पाटील ज्यांनी manoj jarange patil यांच्यासोबत चर्चासुद्धा केलेली होती, त्यांनी सुद्धा छगन भुजबळांची जी गैरसमज आहे ते आम्ही गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करू, त्यांच्यासोबत चर्चा करू असं म्हटलेलं होतं. पण आता ज्या वेळेला devendra fadnavis यांना विचारण्यात आलं त्यावेळेला त्यांनी सुद्धा आम्ही छगन भुजबळांना समजावण्याचा प्रयत्न करू, त्यांच्याशी चर्चा करू. पण हाच प्रश्न ज्यावेळेस eknath shinde यांना विचारण्यात आला, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, तर त्यावेळेला त्यांनी छगन भुजबळ यांना या सगळ्या निर्णयाची पूर्वकल्पना होती असं म्हटलेलं आहे. इंडियन एक्सप्रेसला त्यांनी एक मुलाखत दिलेली आहे आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी महत्त्वाचे 3 मुद्दे मांडलेले आहेत. त्यांनी असं म्हटलंय की 3-4 बैठका या सगळ्या प्रकरणामध्ये झालेल्या होत्या आणि जरांगे पाटील यांच्या मागण्यावर निर्णय घेण्यापूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis, आपण म्हणजे मी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार अशा आमच्या तिघांच्या 3 ते 4 बैठका झालेल्या होत्या. सरकारचा निर्णय झाल्यावर मंत्रिमंडळ उपसमितीला जरांगे यांच्यासोबत चर्चा करण्यास पाठवलं. तेथे शासन निर्णय वाचून मान्य केल्यावर जात प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करणारा निर्णय काढण्यात आला असं eknath shinde यांनी म्हटलेलं होतं. म्हणजे जर कॅबिनेटमध्ये 3 ते 4 बैठका या मराठा आरक्षणाच्या संदर्भात किंवा manoj jarange patil यांच्या आंदोलनाच्या संदर्भात झालेल्या होत्या तर त्यावेळेला साहजिकच असा प्रश्न होतो की जर सरकारमध्ये अशा बैठक होत असतील तर भुजबळांना हे माहिती नव्हतं का? आणि त्यावेळेला हाच प्रश्न ज्यावेळेला विचारण्यात आला त्यावेळेस eknath shinde यांनी काय म्हटलं तर इतर मराठा समाजास इतर मागास प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र देण्याबाबत हैदराबाद गॅझेटमधील नोंदी ग्राह्य धरण्याबाबतचा शासन निर्णय करण्यापूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना आम्हा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह अन्न व नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांच्याशी चर्चा केलेली होती. जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुटसुटीत करण्याबाबतचा शासन निर्णयाची छगन भुजबळ यांना पूर्वकल्पना होती. तर eknath shinde यांनी सुद्धा आता डाव टाकलेला आहे की जे म्हणजे ते सांगण्याचा प्रयत्न करतायत की जे मराठा आरक्षणासंदर्भातल्या नव्या जीआरला विरोध करतायत, सुप्रीम कोर्टात जाण्याची भाषा करतायत, त्या भुजबळांना हे सर्व माहिती होतं, त्यांना पूर्वकल्पना होती. आमच्या ज्या 3-4 बैठका झाल्या त्याच्याबद्दलही त्यांना माहिती होतं आणि आम्ही त्यांच्यासोबत चर्चासुद्धा केलेली होती असा दावा हा eknath shinde यांनी केलेला आहे. त्यामुळं कुठेतरी eknath shinde यांच्यावरती जे आरोप होत होते की जरांगे पाटील ज्यावेळेला त्यांची चर्चा संपायला आली त्यावेळेस त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना उद्देशून म्हटलेलं होतं की आमच्यासोबत जे वाशीमध्ये झालं ते मुंबईमध्ये इथे होऊ नये, त्यामुळे eknath shinde कुठेतरी अडचणीत आल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि आमचे Mumbai Takचे वरिष्ठ सहकारी अभिजित करंडे यांनी ज्यावेळेला याच प्रश्नावर eknath shinde यांना विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी eknath shinde कुणाची फसवणूक करणार नाहीये, असं अशा पद्धतीने त्यांनी विधान केलं होतं. पण आता ज्या वेळेला chhagan bhujbal हे manoj jarange patil यांच्या आंदोलनाला किंवा त्यांच्या संदर्भात शासनाने जो नवीन GR काढलेला आहे त्याला विरोध करताना पाहायला मिळतात, त्याच वेळेला eknath shinde हे सांगू पाहतात की त्यांना हे पूर्वी माहिती होतं. पण आता ज्या वेळेला आरक्षणासंदर्भात किंवा नवीन GR संदर्भात सरकारमधल्या मंत्र्यांमध्येच बेबनाव असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे राधाकृष्ण विखे पाटील म्हणतायत की आम्ही समजावण्याचा प्रयत्न करू, त्यांचा काहीतरी गैरसमज झालाय.
devendra fadnavis जे राज्याचे मुख्यमंत्री ते असं सांगतायत की आम्ही त्यांना समजावण्याचा प्रयत्न करू, पण दुसरीकडे छगन भुजबळ हे नाराज नाही आहेत असं सुद्धा दत्तात्रय भरणे यांनी म्हटलेलं आहे. पण आता मंत्र्यांमध्ये जर हा संघर्ष सुरू झालेला असेल तर मग अशा वेळेला सरकार काय करणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण इंडियन एक्सप्रेसच्या याच मुलाखतीमध्ये eknath shinde सरकारमध्ये आरक्षणाच्या विषयावरून सगळं काही सुव्यवस्थित सुरू आहे का हे विचारण्यात आलेलं होतं. त्यांनी काय म्हटलेलं होतं की आमच्यात खुर्चीसाठी कधी वाद नसून राज्याचा सर्वसामान्यांचा विकास हाच आमचा अजेंडा आहे. भाजपाकडून आपल्याला कधीही दुर्लक्षित केलं जात नसून आमच्यात कसलाही विसंवाद नाहीये. महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव ही केवळ माध्यमांमधली चर्चा आहे. प्रत्येक निर्णय तीन पक्ष बसून एकत्र घेतो असाही दावा शिंदे यांनी केला. देशात सर्वाधिक म्हणजेच अशी 8 ते 10 लाख कोटींची पायाभूत सुविधांची कामं महाराष्ट्रात सुरू आहे असं eknath shinde यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं आरक्षणाच्या विषयावरून जे काही सुरू आहे सरकारमध्ये मंत्री मतभेद त्यांच्या चव्हाट्यावरती येतात, त्यावरती सुद्धा eknath shinde यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळं आता छगन भुजबळ हे या सगळ्या प्रकरणावरती काय भूमिका घेणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरी महत्त्वाची बातमी आपली काय आहे तर आता छगन भुजबळ यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. ती कधी वाढ करण्यात आली आहे तर सुरक्षेचा टायमिंग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ज्यावेळेला शासनाने नवा जीआर लागू केला त्या जीआरला laxman hake आणि सरकारमधलेच मंत्री छगन भुजबळ हे विरोध करताना पाहायला मिळतात. ते केवळ विरोध करत नाहीये तर ते न्यायालयामध्ये जाण्याची सुद्धा भूमिका घेत आहेत. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ अशी सुद्धा त्यांची तयारी आहे. त्यामुळं छगन भुजबळ यांची सुरक्षा आता वाढवण्यात आली आहे. त्यांची सुरक्षा कुठं वाढली आहे तर नाशिकमधलं छगन भुजबळ यांचं जे फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊसवरती पोलीस सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. यापूर्वी सुद्धा छगन भुजबळ यांना सुरक्षा देण्याबाबतचा निर्णय झालेला होता, पण छगन भुजबळ यांनी ती सुरक्षा नाकारलेली होती. पण आता ज्या वेळेला ते उघड भूमिका घेत आहेत, ओबीसी आंदोलनाची भाषा करतायत किंवा सुप्रीम कोर्टात जाण्याची भाषा करतायत, त्यावेळेला पोलिसांनी जी सुरक्षा त्यांनी दिलेली होती त्यांनी आता स्वीकारलेली आहे. आणि नाशिकमधलं छगन भुजबळ यांचं जे फार्म हाऊस आहे त्या सगळ्या संपूर्ण परिसरामध्ये पोलीस सुरक्षा देणार आहेत. त्याचबरोबर आता छगन भुजबळ हे मंत्री आहेत, त्यांच्यासोबत मोठा फौज फाटा असतो, त्यामुळे त्यांना सुद्धा वैयक्तिकरित्या ही सुरक्षा असणार आहे. आता सगळ्यात आणि पुढची महत्त्वाची बातमी काय आहे तर आता आजपासून laxman hake यांच्यासोबत ओबीसी विविध ओबीसी संघटना या बारामतीमध्ये आंदोलन करणार आहेत. आणि आंदोलन कशासाठी करणार आहेत तर laxman hake यांची पहिल्या दिवसापासून ही मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये. शासनाने जो नवीन जीआर काढलेला आहे त्या जीआरला laxman hake यांनी विरोध केलेला आहे. बारामतीमध्ये ते हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या विरोधात आंदोलन करणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या सोबतीला काही ओबीसी संघटना सुद्धा असणार आहेत. त्याचबरोबर शासनाने नवा जीआर जो काढलेला आहे त्या बीड आणि जालन्यामध्ये काही ओबीसी संघटनांनी हा जीआर जाळलेला होता. त्यामुळे आता laxman hake हे कशा पद्धतीने आंदोलन करणार, ते सुद्धा आमरण उपोषण करणार का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते किती दिवस आंदोलन करणार हे सुद्धा ओबीसी संघटनांचा जो रोष आहे किंवा ओबीसी संघटनांचा जो आक्रोश आहे ते सुद्धा कशा पद्धतीने दाखवणारे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण बारामतीच का, तर त्यांचं म्हणणं असं आहे की ओबीसी समाजाचं किंवा ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीला त्यांनी कुठेतरी अजित पवारांना किंवा शरद पवारांना जबाबदार धरलेलं आहे. त्यांनी ज्या काही मागे 2-3 पत्रकार परिषदा घेतला त्यामध्ये सुद्धा त्यांच्या टीकेचा रोख हे पवारच होते. त्यामुळं त्यांनी बारामतीतून, पुण्यातून म्हणजे पुणे जिल्ह्यातून या आंदोलनाला हाक दिलेली आहे. अर्थातच जे laxman hake आहेत यांनी अनेकदा वडीगोद्रीमध्ये आंदोलन केलेलं आहे, जालन्यामध्ये आंदोलन केलेलं आहे, बीडमध्ये सुद्धा ते गेलेले होते. त्यांच्या आंदोलनाचा किंवा त्यांच्या राजकीयदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या सक्रिय होण्याचा जो प्रदेश आहे तो मराठवाडा राहिलेला आहे. त्यामुळे आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये उतरून पवारांच्या विरोधात आंदोलन करण्याची भूमिका ही यांनी laxman hake यांनी घेतलेली असली तरी सुद्धा त्यांच्या आंदोलनाची मुख्य मागणी ही मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात न येऊ देणे, शासनाने जो नवीन जीआर काढलेला आहे त्याला विरोध करणे अशा प्रकारचीच असलेली आहे. त्यामुळे आता त्यांच्या आंदोलनाला कोण कोण पाठिंबा देणार, कुठल्या कुठल्या ओबीसी संघटना त्यांच्यासोबत रस्त्यावरती उतरणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे बबनराव तायवाडे यांच्या आंदोलन शमवण्याला सुद्धा सरकारला यश आलेलं आहे. बहुजन कल्याण विकास मंत्री अतुल सावे हे काल नागपूरला गेलेले होते. त्यांनी संविधान चौकामध्ये ओबीसी आंदोलक बबनराव तायवाडे यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या 14 पैकी 12 मागण्या सरकारने मान्य केल्या आणि त्यानंतर तायवाडेंनी त्यांचं उपोषण मागे घेतलेलं आहे. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून ते सातत्याने उपोषण करत होते, पण ज्या वेळेला सरकारने नवीन जीआर काढला त्यावेळेला त्यांनी हा जीआर ओबीसी समाजाच्या हक्कांवर किंवा त्यांच्या आरक्षणावरती गदा आणणारा नाही अशी त्यांनी भूमिका घेतलेली होती. ते केवळ एकमेव असे ओबीसी नेते होते जे मराठा समाजाच्या संदर्भात जो नवीन जीआर काढला त्याचं त्यांनी स्वागत केलेलं होतं. दुसरीकडे laxman hake विरोध करत होते, नवनाथ वाघमारे विरोध करत होते, chhagan bhujbal तर सुप्रीम कोर्टात जाण्याची भाषा करत होते. सरकारमधल्या मंत्र्यांमध्ये सुद्धा विसंवाद असल्याचं पाहायला मिळालं. पण त्यावेळेला तायवाडे यांनी जी घेतलेल्या भूमिकेचं जरांगे पाटलांनी सुद्धा स्वागत केलं होतं. पण आता त्यांचं उपोषण सरकारला मागे घेण्यात यश आलेलं होतं. मुख्यमंत्री devendra fadnavis हे त्यांच्यासोबत चर्चा करतील अशी सुद्धा चर्चा होती, पण सावेंनी त्यांचं उपोषण मागे घ्यायला त्यांच्या मागण्या करून भाग पडले. पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे laxman hake उपोषण करतायत आणि बारामतीपासून त्यांनी उपोषणाला त्यांच्या सुरुवात केलेली आहे. त्यामुळं तिथं काय घडणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पुढची महत्त्वाची बातमी काय तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जे जीआर काढलेला आहे, नवा जीआर, त्याबद्दलच्या काही क्लिअरिटी दिलेल्या आहेत. म्हणजे आता नवा जीआर काढल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ही चर्चा सुरू झालेली होती की म्हणजे ओबीसी नेत्यांनी असे आरोप करायला सुरुवात केली होती की हे तर ओबीसी आरक्षणामध्ये गदा आहे, त्यांच्यावरती गडांतर आणलं जाते, पण आम्ही आंदोलकांची सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी मान्य केलेली नाही आहे असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलेलं आहे. नवी मुंबईमध्ये ते बोलत होते. त्यांचं काय म्हणणं होतं तर वैध पुरावे असणाऱ्या लोकांनाच आम्ही आरक्षणाचा लाभ देणार आहोत. नव्या जीआरमुळे ओबीसींना कुठलाही फटका नाही आहे, जे खरे कुणबी आहेत त्यांनाच लाभ होणार आहे आणि ओबीसीवरती आम्ही अन्याय होऊ देणार नाही. हे स्पष्टीकरण devendra fadnavis यांना का द्यावं लागलं तर devendra fadnavis यांच्याच मंत्रिमंडळातले chhagan bhujbal हे नव्या जीआरला विरोध करत होते. एकीकडे eknath shinde सांगतायत की न्यू इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये की छगन भुजबळ यांना त्या सगळ्या निर्णयाची किंवा नव्या जीआरची पूर्वकल्पना होती. आता ज्यावेळेला एक छगन भुजबळ हे कोर्टामध्ये जाण्याची भाषा करतात त्याच वेळेला आम्ही सरसकट आरक्षण देण्याचा जीआर स्वीकारलेला नाही आहे. आंदोलकांची जी मुख्य मागणी होती manoj jarange patil यांची मुंबईमध्ये आल्यानंतर की मराठा समाजाला सरसकट कुणब्यांतून आरक्षण देण्यात यावं, ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं, तर devendra fadnavis इथे सांगतात की जे वैध आहेत, ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहेत, कुणबी नोंदी आहेत, तर त्यांनाच हे आरक्षण मिळणार आहे. आम्ही आंदोलकांची सरसकट मागणी ही काही स्वीकारणार नाही आहोत. तर नवी मुंबईमध्ये devendra fadnavis यांनी काल काय भूमिका घेतलेली होती, छगन भुजबळ यांच्याबद्दल ते काय म्हणालेले होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी नवीन जो जीआर काढलेला आहे त्याबद्दल नेमकं काय स्पष्टीकरण दिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे.
chhagan bhujbal साहेब कॅबिनेटमधनं कुठेही निघून गेले नाहीत. छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, हा जो काही जीआर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट जीआर नाही, हा पुराव्याचाच जीआर आहे. फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाही. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे, पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही. अशा प्रकारचा हा जीआर असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे. अनेकांनी त्यातलं आता आमच्या मनामध्ये शंका नाही असंही सांगितलं आहे. मला असं वाटतं की भुजबळ साहेबांच्या मनातली शंका आम्ही दूर करू, इतरांच्या मनातली शंका दूर करू. एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही. जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही. आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना देणार, ओबीसींचं ओबीसींना देणार आणि ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना ते ते देणार, कोणाचं काढून कोणाला देणार नाही. दोन समाजाला एकमेकासमोर कधीच आणणार नाही.
संजय राऊत के लिए जो अभद्र भाषा का इस्तेमाल किया गया, उसको लेकर आज।
मराठा समाजाने तुमचे आभार मानलेले पाहायला मिळाले. मराठा समाजाने सुद्धा तुमचे आभार मानलेले पाहिले. कोणतीही कटुता ही मुख्यमंत्र्यांबद्दल नाही, कारण की आधी सुद्धा 10% जे आरक्षण मिळालं ते मुख्यमंत्री devendra fadnavis असतानाच मिळालं होतं आणि आत्ताचा जीआर जो निघाला तोही तुमच्यामुळेच निघालेला आहे. काय काय म्हणाल?
ते मी त्यांचे आभार मानेन आणि मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक वेळा समजुती गैरसमजुती होतात, अनेक वेळा काही लोक जाणीवपूर्वक गैरसमजुती तयार करतात, पण आम्ही जे काही राजकारण शिकलो त्या राजकारणामध्ये पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, हे आमचं ब्रीद वाक्य आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे. मराठा समाज एक महत्त्वाचा समाज आहे. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एक मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेला हा समाज आहे. त्यामुळे या समाजाचं कल्याण झालंच पाहिजे. पण त्यासोबत आपल्या ज्या 18 पगड जाती आहेत, ज्यांनी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांनीही बलिदान दिलेलं आहे. कोणावरच अन्याय होऊ नये ही आमची भावना आहे आणि तीच पुढे राहील.
सर, या आधी गुन्हे दाखल झाले होते, मात्र आता पुन्हा 9 गुन्हे दाखल झाले.
संजय राऊत बोलतात आहे की मी टीका कर.
जे या आधी गुन्हे झाले ते मागे घेण्याचं सरकारने म्हटलं होतं, आता पुन्हा 9 गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले पाहायला मिळतात.
नाही, आताचे जे गुन्हे आहेत ते माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दाखल झालेले आहेत. त्यामुळे त्याच्यावर जो काही निर्णय आहे तो उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणूनच आम्हाला घ्यावा लागेल.
तर हे होते राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या सगळ्या प्रकरणावरती स्पष्टीकरण दिलं आहे. काही आपले प्रेक्षक आहेत, त्यांचं असं एका प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे, त्यांचं नाव किरण सोनवणे, त्यांचं म्हणणं आहे की त्या महिला IPS अधिकारीवरती व्हिडिओ बनवा. हाच मुद्दा पुढे नेऊन DK नावाचे एक प्रेक्षक आहेत, त्यांचं म्हणणं आहे यांचं मनावर घेऊ नका, तिकडे अजित पवार त्या महिला अधिकाऱ्याला दम देत आहेत, त्यावरती बोलाय. Mumbai Takवरती जर तुम्ही गेलात व्हिडिओ सेक्शनमध्ये तर आम्ही काल त्या सगळ्या प्रकरणाचा एक व्हिडिओ केलेला आहे ज्यामध्ये अजित पवारांनी त्या महिलेशी संवाद साधला आहे किंवा त्यांना एक प्रकारचे त्यांची जी भाषा होती त्याबद्दल सुद्धा आम्ही त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. 2 लाखांच्या वर सुद्धा तो व्हिडिओ गेला, त्यामुळं तो सुद्धा मुद्दा आम्ही कव्हर केलेला आहे. आता पुढची महत्त्वाची बातमी काय आहे तर ईद ए मिलादची जी सुट्टी आहे महाराष्ट्रामध्ये त्यावरून गोंधळ असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यात ईद ए मिलादची सुट्टी ही आज दिलेली आहे, पण मुंबईमध्ये ही सुट्टी सोमवारी असणार आहे. त्यामुळं ईद ए मिलादच्या सुट्टी मुंबई आणि महाराष्ट्र या दोन्हीकडे वेगळे असल्याचं पाहायला मिळतं. कारण जे काही मुस्लिम संघटना होत्या त्यांनी सरकारशी चर्चा केलेली होती आणि त्यानंतर सुट्टीमध्ये बदल करण्यात आलेला होता. अर्थात काही सुट्ट्या एक्सचेंज करण्यात आलेल्या होत्या, त्यामुळं ईद ए मिलादची सुट्टी मुस्लिम संघटनांसोबत चर्चा केल्यानंतर सोमवारी देण्याचा आल्याचा निर्णय झालेला आहे. पण हा सगळा जो गोंधळ आहे, कारण ठाणे, नवी मुंबई आणि मुंबई इकडे एक सुट्टी आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगळी सुट्टी आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. राज्यात सार्वजनिक सुट्टी कधी होती तर ती 5 सप्टेंबरला होती, पण चर्चेनंतर ती 8 सप्टेंबरला जाहीर करण्यात आली, कारण गणपतीचं विसर्जन यामध्ये खंड पडू नये किंवा दोन्ही समाजाकडून कॉम्प्रोमाइज करून चर्चा करून हा यातून तोडगा काढण्याचा प्रयत्न हा सरकारचा होता. पण मुस्लिम समाजातील बैठकीनंतर 6 सप्टेंबर रोजी ऐवजी 8 सप्टेंबर रोजी काढण्याचा निर्णय शासनाने घेतला.
त्यामुळे मुंबई शहर, उपनगर आणि जिल्ह्यात शुक्रवारची सार्वजनिक सुट्टी 8 सप्टेंबरला देण्यात यावी अशी मागणी रईस शेख आणि नसीम खान यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे केली होती. त्यामुळं सुट्टीवरून हा गोंधळ असल्याचं पाहायला मिळतंय. ही एक महत्त्वाची बातमी होती, कारण आज राज्यात सुट्टी आहे आणि सोमवारी मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई या भागामध्ये सुट्टी असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं आपण बातम्या बघितल्या ज्या महत्त्वाच्या बातम्या होत्या. पहिली बातमी काय होती तर सरकारमधले मंत्र्यांमध्ये विसंवाद सुरू आहे. अनेक राधाकृष्ण विखे पाटील, eknath shinde हे छगन भुजबळ यांच्या त्या मुद्द्याचं खंडन करतायत, वेगळी भूमिका का मांडतायत. छगन भुजबळ हे नाराज नाही आहेत असं दत्तात्रय भरणे म्हणतायत. मुख्यमंत्री त्यांना समजावण्याच्या भूमिकेत आहेत, तर राधाकृष्ण विखे पाटील त्यांचा काहीतरी गैरसमज झालाय असं म्हणतायत. त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं eknath shinde यांनी खुलासा केला आहे की आम्ही जो नवीन जीआर काढलेला होता त्याबद्दल छगन भुजबळ यांना माहिती होती. दुसरी महत्त्वाची बातमी, छगन भुजबळ यांच्या सुरक्षेत आता वाढ करण्यात आलेली आहे. त्यांनी जी आधीपूर्वी नाकारली होती, आता त्यांच्या भूमिकेमुळं नाशिकमधलं त्यांचं जे फार्म हाऊस आहे तिथे सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. बारामतीमध्ये आजपासून laxman hake यांचं आंदोलन सुरू होणार आहे. आता त्याला काही ओबीसी संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. या सगळ्या प्रकरणाला त्यांनी अजित पवार आणि शरद पवार यांना जबाबदार धरलेला आहे. मागच्या काही पत्रकार परिषदामध्ये सुद्धा त्यांनी पवारांना लक्ष्य केलेलं होतं. त्यामुळं laxman hake यांचं आंदोलन कशा पद्धतीने पुढे जाणार, ते नेमकी काय भूमिका घेणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता devendra fadnavis यांनी जे स्पष्टीकरण दिलंय की आम्ही मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी ही आंदोलकांची मान्य केलेली नाहीये. ज्यांच्याकडे वैध पुरावे आहेत, कुणबी नोंदी आहेत, त्यांनाच आम्ही आरक्षणाचा लाभ देणार आहोत असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलं आहे. दुसरीकडे शासनाने ओबीसी उपसमिती सुद्धा स्थापन केलेली आहे. ओबीसी समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत किंवा त्यांचं जे काही म्हणणं आहे, त्यांच्या जे काही समस्या आहे त्याबद्दल ओबीसी समाजातून ओबीसी मंत्री जे आहेत त्यामध्ये सामील करण्यात आलेले, ते त्याबद्दलची चर्चा करणार आहेत. तर तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी भूमिका काय आहे, तुमची काय मतं आहेत भुजबळांच्या भूमिकेवर, मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या भूमिकेवर? manoj jarange पाटलांनी तर कालच इशारा दिलेला आहे की जर आमच्यासोबत फसवणूक झाली तर मग बघा मी काय करतो वगैरे. त्यांनी परत मुंबईत येण्याचे संकेत दिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर त्यांनी विखे पाटील ज्यावेळेला त्यांच्यासोबत चर्चेला बसलेले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की जर यामध्ये काही फसवणुकीचा आम्हाला वास आला तर मी जीव जाईपर्यंत विखे पाटलांच्या घरासमोर बसेल, अशा प्रकारे त्यांनी विखे पाटील यांनाच कोंडीत घेण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे ते शिवेंद्रराजे यांना सुद्धा, म्हणजे शिवेंद्रराजे बोललेत म्हणजेच आम्ही माघार घेऊ, म्हणजे शिवेंद्रराजे यांना सुद्धा शब्दाच्या बाहेर आहोत का आम्ही शिवेंद्रराजे असं म्हणत होते. पण आता विनोद पाटील जे आहेत मराठा आंदोलन, मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते, त्यांनी सुद्धा या नव्या जीआरवरती शंका व्यक्त केलेली आहे की याचा काडीचाही फायदा हा होणार नाही मराठा समाजाला. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हे Mumbai तकचं लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.